राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 28 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, नवीन कांद्याची आवक किती आहे, बाजारभाव नेमके कसे आहेत पाहूयात. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 350 वाहनांमधून अंदाजे 4500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 3650 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3851 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे सरासरी कांद्याचे भाव थोडेसे कमी आज दिसून येत आहेत. तर चेन्नई येथे आज जुन्या कांदा गाड्या ह्या 30 तर नवीन कांदा गाड्या 20 अशी आवक ही चेन्नई येथे आलेली आहे. जुन्या कांद्याचे भाव 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे विकले आहेत. तर जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला आज बाजारभाव निघाले आहेत. तर नवीन कांद्याला 3000 रुपयापासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे चेन्नई येथे आज विकलेले आहेत. तर हैद्राबाद येथे जुन्या कांदा गाड्या 60 तर नवीन कांदा गाड्या 25 अशा 85 गाड्यांची आवक हैद्राबाद येथे आज आहे. सुपर मीडियम कांदे 4100 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर गोल्टा 4000 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी 3600 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर कर्नूलचा नवा कांदा 1500 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.